marathi माणसांचा सर्वोत्तम गुण आणि तो म्हणजे प्रामाणिकपणा, म्हणजे त्याला बोलू शकतो आपण सचोटी. आणि या विषयावर मी बोलणार आहे. Snehalniti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. तुमचा business coach स्नेहल कांबळे आतापर्यंत चार लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि नॉर्मली मला बरेचसे marathi माणसं भेटतात माझ्या वर्कशॉप्समध्ये, सेमिनार्समध्ये, माझ्या एक वर्षांच्या अभ्यासक्रमामध्ये, आणि ते मला विचारतात की सर, marathi माणूस पुढे जात नाही आहे. पण मला खात्री आहे की marathi माणूस पुढे जाऊ शकतो आणि तो पुढे ह्या एकाच त्याच्या गुणावर जाऊ शकतो आणि तो गुण आहे तो प्रामाणिक आहे आणि सचोटीने काम करतो. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय थोडा वेगळा आहे आणि आज आपण marathi माणसाच्या एका महत्त्वाच्या गुणाविषयी चर्चा करणार आहोत. तर marathi माणसाचा सर्वोत्तम गुण कोणता, तर तो आहे प्रामाणिकपणा, अर्थातच सचोटी. तर बेसिकली माझा तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न आहे की तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं आहे का? आणि जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हावं असं वाटत असेल आणि जर तुमचं उत्तर खरोखर हो असेल तर शेवटपर्यंत हा video नक्की पहा, कारण मला खात्री आहे या गुणावर तुम्ही तुम्हाला पाहिजे ते साध्य करू शकता आणि हा विषय तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही यश हवं आहे ते यश मिळवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की shivaji महाराजांच्या यशामध्ये जर का सर्वात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर ती आहे त्यांचे मावळे. म्हणजे त्यांचे मावळे त्यांनी दिलेली कुठलंही काम आणि कुठलीही मोहीम ही अगदी फत्ते करायचे आणि हा त्याचा सगळ्यात मोठा गुणविशेष गुणविशेष होता. म्हणजे त्यांना कुठलंही काम सांगितलं महाराजांनी तर त्यांची माणसं नेहमी म्हणायचे काम हो जाएगा, हे काम नक्कीच होईल. आणि हा गुणविशेष या इतिहासाबरोबरच वर्तमानातही तेवढाच लागू होतं. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले पुण्याचे विजय भाटकर. या marathi माणसाने भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर निर्माण केला. marathi माणसाच्या प्रामाणिकपणामुळे सर्वाधिक अमराठी कंपन्या आणि कॉर्पोरेट ऑफिसमध्ये marathi माणसं कित्येक महत्त्वाच्या पदांवर विराजमान झाले आहेत. यात ॲडमिनपासून, मॅनेजमेंट लेवलपासून ते अगदी त्यांच्या कोर टीममध्ये सुद्धा marathi माणसं तुम्हाला कित्येक मोठ्या पदावर दिसतील. तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये या कित्येक marathi माणसांची नावं, त्यांची पदंसुद्धा देईन, तुम्ही चेक करू शकता. कित्येक मोठ्या कंपन्यांमध्ये आज सिनियर पदांवर marathi माणूस आहे. कदाचित मालक या संकल्पनेसाठी आपण आजही कुठेतरी कमी पडतो, पण डेफिनेटली marathi माणसांना आज कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मात्र मानाचं स्थान आहे आणि ते एकाच त्यांच्या गुणामुळे. एकतर आपण इंटेलिजंट आहोत, आपण कल्पक तर आहोत, पण आपली सगळ्यात मोठी खासियत आहे ती म्हणजे आपण अतिशय प्रामाणिक आहोत.
marathi माणसामध्ये मालकी संकल्पना रुजवण्यासाठी तीनशे वर्षापूर्वी एक जबरदस्त प्रयत्न केला गेला आणि तो प्रयत्न केला श्रीमंत शहाजीराजे भोसले, म्हणजे अर्थातच आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील. यांनी प्रामाणिकपणाच्या जोरावर मुघली साम्राज्यात मानाचं स्थान एक मिळवलं होतं आणि तरीही त्यांनी आपल्या मुलाला मात्र स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रेरित केलं. त्यांनाही कळून चुकलं होतं की आपल्याकडे गुणवत्ता आणि प्रामाणिकपणा असूनही आपण आपले जीवन मुघलांच्या सेवेसाठी वाहिलं. आपल्या मुलाने मात्र त्याची गुणवत्ता आणि प्रतिभाशीलता आणि प्रामाणिकपणा फक्त स्वराज्यासाठीच वापरावा असं शहाजीराजांना कायम वाटत होतं. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच तसं घडवण्याला सुरुवातसुद्धा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीपासून त्यांच्या प्रामाणिकपणाचा वापर स्वराज्यासाठी केला. मावळ्यांबरोबर त्यांनी स्वराज्य स्थापनाची एक शपथसुद्धा घेतली होती. पुढे भोसले कुळातील या सुपुत्राने विजापूरच्या आणि आदिलशाही विरुद्ध, मोगल साम्राज्याविरुद्ध ऐतिहासिक संघर्ष करून मराठा स्वराज्य स्थापनसुद्धा केलं. रायगड ही राजधानी केली आणि इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती म्हणून राज्याभिषेकसुद्धा करून घेतला. तीनशे सत्तर गड शिवाजी महाराजांकडे होते, तर राज्यव्याप्ती पश्चिम महाराष्ट्र, कोकण, सह्याद्री डोंगर रांगांपासून ते पार नागपूरपर्यंत आणि उत्तर महाराष्ट्र, खानदेशापासून दक्षिण भारतात तंजावरपर्यंतसुद्धा ह्यांची त्यांच्या स्वराज्याची स्थापना त्यांनी तिथपर्यंत नेली होती. शहाजीराजांनी पाहिलेलं स्वराज्य स्वप्न त्यांचा मुलगा अर्थातच छत्रपती शिवाजीराजे महाराजांनी स्थापन करून जगाला दाखवून दिलं की marathi माणूस फक्त चाकरी करण्यासाठी नसून तो स्वतःच्या मालकीचे स्वराज्य निर्माण करू शकतो आणि चालूसुद्धा शकतो. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमच्या अंगी असलेले इतर सगळे गुण दुसऱ्यांसाठी वापरू नका, तर स्वतःचा बिझनेस सुरू करा. तुम्ही ज्या कामात निष्णात आहात ते काम करा आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण नक्कीच हे शिकू शकतो. आणि इतिहास फक्त आपण वाचू नका, त्यातून प्रेरणा घ्या आणि तो घडवा आणि स्वतःचं स्वराज्य स्थापन करा. मित्रांनो, हा video बनवण्यामागे एकच भावना होती की तुमच्यामध्ये जी ताकद आहे ती लोकांना दाखवून द्या आणि त्यातून मोठं साम्राज्य तयार करा. आपल्यावर एखादा इन्व्हेस्टरसुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण त्याला माहिती आहे marathi माणूस कधी पैसे बुडवत नाही. एक वेळ त्याला प्रॉब्लेम्स येतील, तो प्रामाणिकपणे सगळ्यांना जाऊन सांगेल, पण तो पैसे बुडवण्याच्या भावनेने कधीही धंदा करणार नाही. तर या गुणाचा नक्की वापर करा आणि तुमच्या बिझनेस इन्व्हेस्टमेंट आणा आणि तुमचा बिझनेस अतिशय मोठा करा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर कमेंटमध्ये जा आणि सांगा खरोखर तुमच्यामधल्या गुणाचा तुम्ही उद्यापासून वापर करणार आहात का. जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, जास्तीत जास्त marathi उद्योजकांपर्यंत हा video पोचवा किंवा ज्यांना बिझनेस करण्याची इच्छा आहे त्यांच्याबद्दल हा video पोचवा.
Snehalniti channel subscribe करायला विसरू नका. माझ्या एक वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये, एक दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही नक्की या आणि marathi माणूस हा बिझनेस कसा करू शकतो याच्या कुठल्या स्ट्रॅटेजी तुमचे अंगी बनवायला पाहिजेत त्या शिका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच नवीन स्टोरी घेऊन येतोय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.